दत्त गुरूंनी भक्तांना दिलेलं सर्वात मोठं वचन कोणतं आहे?
दत्त महाराज, मी जसं म्हणलं की स्मर्तृगामी, स्मरण केल्यावर समोर येतात. दत्त महाराजांनी किंवा भगवान श्रीकृष्णांपासून जे वचन चालत आले तेच वचन सगळ्या देवादिकांनी आपल्याला दिलंय की योग क्षेमम वहाम्यहम. जो अनन्य भावानं अनन्याश्चिंतयंतो, जो अनन्य भावानं मला शरण जातो त्याचा योगक्षेम मी वाहतो. जो माझा मी त्याचा, इतरांची ना जरुरी मला, असा आहे.
<laughs>
जो माझा मी त्याचा, कारण जो माझा होतो, जो माझ्याकडे येतो त्याला मी कधीही सोडत नाही, दत्त महाराज सांगतात. मगाशी आपण जसं प्रश्न विचारला की दत्त महाराजांना काय मागायचं, दत्त महाराजांच्या एक गाणं फार प्रसिद्ध आहे बघा, श्री दत्ताचे नाम मुखी या माझ्या रात्रंदिनी गेलो दत्तमयी होनी. त्यात एक कडवं येतंय की चरण दोन हे मार्ग दाविती, सहा करे सामर्थ्य अर्पिती, ईश कृपेहुन काय मागणे, मागावे मागुनी गेलो दत्तमयी होनी. ईश कृपेहून काय मागणं, तुझी कृपा हेच माझ्याकडे मागणं आहे, दुसरं तिसरं काही नाही.